अधूनमधून सारखा पाऊस पडतोय, मग काहीतरी गरमागरम तर झालंच पाहिजे. मग चला आज आपण कोल्हापुरी स्पेशल मिरची भजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. अगदी अशी टम्म फुगणारी भजी आहे ही आणि झटपट होणारी कमी साहित्यामध्ये अतिशय सोपी रेसिपी आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि लहान छोट्या मोठ्या टिप्स तर आपल्या असतातच व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ कायम चाळूनच घ्यायचं, चाळून घेतल्यामुळे बेसन पीठ पूर्ण मोकळं होतं. आता इथे मी एक चमचा ओवा घेतलेला आहे, चांगला हातावर रगडून घ्यायचा, त्यामुळे काय होतं खूप छान अशी टेस्ट येते भजीला. आता त्यानंतर इथे पाव चमचा इतका मी सोडा घेतलेला आहे आणि चवीनुसार सेंधव मीठ घेतलंय, तुम्ही साधं मीठ घेतलं तरी चालेल. आता हे सर्व कोरडे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. एकत्र करून झाल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून छानपैकी बॅटर तयार करून घ्यायचं. एकदम पाणी कधीच घालायचं नाही, कारण <clears throat> बेसनाच्या पण गुठळ्या होऊ शकतात आणि पाण्याचाही अंदाज येत नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून छान असं फेटून घ्यायचं आणि एकदम परफेक्ट बॅटर असं आपण तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल छान असं फेटल्यामुळे का नाही पीठही छान फुगलंय आणि जेवढं तुम्ही फेटाल तेवढे भजीसुद्धा आपले छान असे फुगणार आहेत आणि छान खुसखुशीत होणार आहे. आता इथं मी मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. आता मधोमध असे मिरचीचे दोन तुकडे करायचे किंवा मिरची जर लहान असेल तर त्याचं पुढचं जे टोक असतं ते काढून टाकायचं, त्यामुळे काय होतं मिरची भजी जी आहे ती फुटत नाही आणि अगदी छान अशी कुरकुरीत भजी होतात. आता बेसन पीठमध्ये आपण मिरच्या घातलेल्या आहेत आणि छान असं चमच्याच्या साहाय्याने एक एक मिरची घेऊन तेलामध्ये सोडायची आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तेल अगदी कडकडीतही गरम करायचं नाही, मीडियमच असं छान गरम करून घ्यायचे. आणि आता भजी सोडेपर्यंत आपण गॅस स्लो ठेवायचा आहे आणि नंतर मीडियम गॅसवर छान असे कुरकुरीत भजी तळून घ्यायचे आहेत. कोल्हापूरमध्ये म्हटलं तर ही भजी सर्वात फेमस आहे. तुम्ही कोणत्याही गाड्यावर जावा, मिरची भजी अवेलेबल असतातच आणि कोल्हापूरकरांचा हा फेमस आवडता मेनू आहे आणि खूप सुंदर लागतात हा हे भजी, तुम्ही नक्की करून बघा. आता गॅस आपण मोठा थोडासा केलेला आहे आणि छान आता तळून घेणार आहे, कारण थोडंसं जरी तेल थंड झालं तर भजीमध्ये तेल राहतं आणि तेलकट भजी असे होतात, त्यामुळे तेलकट भजी होऊ नये म्हणून स्लो किंवा थोडासा फास्ट गॅसवर आपण हे भजी तळून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकाल भजींना कलर देखील छान आलेला आहे आणि मस्त टम्म असे भजी फुगलेले आहेत.
सर्वात महत्त्वाचं काय असतं, एक योग्य प्रमाणात सोडा पडावा आणि जे बॅटर असतं भजीचं ते व्यवस्थित पातळसर असं झालं पाहिजे. जर जास्त घट्ट किंवा जास्तही पातळ झालं तर ते भजी आपले बिघडू शकतात. तर अशा प्रकारे व्यवस्थित तेल नितळून घ्यायचं आहे आणि भजी काढताना थोडासा गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे भजींमध्ये तेल राहत नाही. आता जेव्हा आपण भजी तळत असतो तेव्हाच हिरव्या मिरच्या देखील आपण टाकायच्या आहेत. पण त्या कधी टाकायच्या, जेव्हा भजी आपले निम्म्याच्या वर तळून झालेले असतात आणि भजी काढायची वेळ आलेली असते तेव्हा ह्या मिरच्या टाकायच्या, म्हणजे भजींनाही खूप छान असा तो मिरचीचा तिखटपणा येतो आणि मिरच्या देखील आपल्या करपत नाहीत. आता <clears throat> भाजलेल्या मिरच्या आपण अगोदर काढून घेणार आहोत. आता आपले भजीसुद्धा एक नंबर छान कुरकुरीत आणि टम्म फुगलेले आहेत, मस्त तळलेले आहेत. आता व्यवस्थित तेल नितळून हे भजी काढून घ्यायचे आहेत. खूप सुंदर चवीला तर भन्नाट होतात हे भजी. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. चला मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनलाही क्लिक करा, कारण जे मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ते सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येतील. आणि हो, वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.